पंचदशनाम जुना आखाडा काशी सोळामढी श्री श्री एक हजार आठ ब्रह्मलीन गुरुवर्य महंत उज्जैनपुरी महाराज बहिरे बाबा यांच्या विसाव्या पुण्यतिथी सोहळ्याचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. हा कार्यक्रम संगमनेर येथील कपिल आश्रम, हनुमान टेकडी, गंगामाई घाट आणि प्रवरा नदीवरील आश्रमात महंत गणेशपुरी महेंद्रपुरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. यावेळी बाबाजींचे शिष्य, भक्त परिवार आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे आज म्हणजे खूप आनंद क्षण असा वाटतो आम्हाला या ठिकाणी. आम्ही उज्जैनपुरी महाराजांचे खरे चेले, म्हणजे बाबा असताना आम्ही लहानपणापासून या ठिकाणी हा मठ होता, या मठावर येत जात होतो. बाबा एकोणीस हजार एकोणीसशे सहा साली त्यांचा अंत्यविधी झाला आणि ह्याच ठिकाणी त्यांची बाबांची आज हे आज आपण जे बोलतायत तुम्ही माझ्या संघ, इथेच बाबांची समाधी आपण या ठिकाणी स्थापन केलेली आहे.
गुरुजी श्रीमंत होते श्री पंचदशनाम जुना आखाड्याचे आणि त्यांच्या ब्रह्मलीनच्या बादमध्ये त्यांची एक पुण्यतिथी आम्ही विसावी पुण्यतिथी वीस वर्षापासून ही साजरी करीत आले भक्तगण. आणि मी आता भोजपूर म्हणजे आताचा भविष्याचा महंत आहे, महंत गणेशपुरी. तर माझ्या हातात आल्यामुळे मी सगळ्या भक्तांना जमा केलं आणि ही परंपरा पुढे चालू ठेवली आणि अशीच पुढे चालू राहावं, कारण की आता काळांतर पुढे चालून कुंभ भरणार आहे. कुंभाची काही जबाबदारी आमच्या बी आश्रमावर राहते, कारण की आम्ही बी आखाड्याशी जोडलेलो आहे. जसे भाजी
आजच्या कार्यक्रमाला कुठून कुठून महंत, साधू संत कुठून कुठून आलेले आहेत?
हे पूर्ण भारतमधून येतात, जसे काही जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल, नागालँड पण बी येतात. काही इकडे उत्तराखंड, हिमाचल हे तर झालं, पण मध्य प्रदेश बी आहे, हरियाणा बी आहे, आसपास मुंबई आहे, आसपासचे तर गावखेड्याचे सगळेच येतात पंचक्रोशीचे. कारण की ही परंपरा आखाड्याची असल्यामुळं सनातन धर्मात खूप गूढ रजलेली आहे. आणि
आपण इथले महंत आहात आणि आपल्यावर काय काय जिम्मेदारी सोडण्यात आलेली आहे महाकुंभसाठी, नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभसाठी?
आमच्यावर कुंभाची तलची भाजी पत्ता, जसं तिथं जे काही लागण आखाड्यात जी काही थोडीफार सुविधा आमच्या कोणची सेवा होती ती आम्ही स्वीकारतो आणि त्यांना भाजी पत्ता जी काही सुविधा होईल ती पोहोचवतो जवळ असल्यामुळं.
लागतो सेपरेट आखाडा लागतो.
हा, आणि आमचा स्वतःचा टेंट राहतो, कारण की आखाडा आम्हाला जमीन देत असतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर येथे आपण आलेलो आहोत आणि आपण आपण या ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी आपण बघू शकता ही प्रवरा नदी आहे आणि प्रवरा नदीच्या काठावरच गंगामाई घाट जो की संगमनेर येथे आहे आणि याच ठिकाणी आपण बघू शकता पाठीमागे गंगामाई घाट या ठिकाणी श्री पंचदशनाम जुना आखाडा काशी सोळा मढी श्री श्री एकशे एक हजार आठ ब्रह्मलीन श्री महंत गुरुवर्य उज्जैनगिरी महाराज बहिरे बाबा यांची आज विसावी पुण्यतिथी आहे आणि या विसाव्या पुण्यतिथी निमित्त देशभरातील त्यांचे भक्त चेले या ठिकाणी उपस्थित होणार आहे. त्यांना पुण्यतिथीचा सोहळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि याच बातमीसाठी, हेच बातमी कव्हर करण्यासाठी स्टार महाराष्ट्राची पूर्ण टीम या त्या घाटावर पोहोचलेली आहे. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, संगमनेर, छत्रपती संभाजीनगर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.